हे वर्ष तुमच्या आमच्या जीवनातलं मोठं भाग्याचं आहे. आई वडील मुलांचा वाढदिवस साजरा करतात, मोठ्या उत्साहाने करतात. लहान असताना काही काही कर्ज काढून करतात, पण मोठं झाल्यावर मुलं विसरून जातात. पण अशी काहीतरी काही भाग्यवंत मुलं असतात की ते ऋण कधी विसरत नाहीत आणि आपल्या आई वडिलाचा वाढदिवस ते साजरा करतात. अशी मुलं भाग्यवान. मूळ विसरलं तर सगळं विसरलं. वरच्या पारंब्या किती कापल्या गेल्या आणि मूळ जर का नीट असेल तर ती पारंबी पुन्हा जोम धरते. पण मुळाला जर का घाव बसला तर त्याच्यातनं कधी माणूस सावरू शकत नाही. म्हणून आपलं मूळ इतकं पक्क आहे. त्याच्या पारंब्या मद्रासला गेल्या, त्याच्या पारंब्या ऑस्ट्रेलियाला गेल्या, त्याच्या इंग्लंडला गेल्या, त्याच्या अमेरिकेला गेल्या, त्याच्या गिरगावातनं नेरूळला आल्या. सगळीकडे पारंब्या पसरतायत. आणि आपलं भाग्य असं आहे की हे वर्ष सद्गुरू दादा महाराजांचं दीडशेवी जयंती आपण साजरी करतो. मातृऋण, पितृऋण आणि सद्गुरू संत ऋण कधी विसरू नये. जो संत आणि सद्गुरू ऋण विसरतो, जो गुरु घराण्याचं ऋण विसरतो, तो मी पुढे काहीच म्हणत नाही, ते ज्याचे त्याने बघा. म्हणून माझं मी खूप मोठं भाग्य समजते. कुठलं भाग्य घेऊन आले मला माहित नाही. हे वर्ष सुखात घालवायचं, हे वर्ष आनंदात घालवायचं, कारण ज्याच्यापासून हे सुख आपल्याला प्राप्त झालं त्या संत मायबापांची दीडशेवी जयंती आपण साजरी करतो. म्हणून मी म्हटलं चला आरोशनी करा, जाऊ द्या, असू दे, त्यांनाच ते मान्य होणार नाही. म्हणून दिवे लावा. लग्न असेल तर घरात कर्ज काढून करतात, अहो साध्या दिवाळीला कर्ज काढून करतात. मग संत मायबापाच्या कृपेने काय कमी आहे? काय नाही दिले, सर्व दिलं. आणि ते सर्व दिलं हे आम्ही कधी विसरत नाही.
पण करावंसं वाटत नव्हतं. पण हे आल्यावर म्हटलं चला, तेच म्हणतायत पुढे हो, तेच म्हणतायत आपल्याला दिशा दाखवतायत, पुढे व्हा चला. म्हणून संत कृपा झाली. मगाशी वाटलं आता लाईट ठीक आहे, म्हटलं असेल ते असेल, माईक आहे तरच कीर्तन घडेल आणि नसेल तर सेवा रुजू होणार नाही असं थोडंच आहे. माईक असेल तर त्यांना ऐकू जाईल आणि माईक नसेल तर त्यांना ऐकू जाणार नाही. कीर्तन फक्त समाजासाठी नसतं, समाजासाठी तर आहेच आहे, पण कीर्तन प्रवचन जे करतो ते संत बायपांनी बाबांनी सुद्धा ऐकावं म्हणून असतं, त्यांच्या ठिकाणी रुजू होण्यासाठी असतं. आणि दुसरं बोलू, तेच बोलवून घेतात तर आपण बोलणारे कोण, तेच करून घेतात तर आपण करणारे कोण. पण म्हटलं काय नाही, एक क्षण वाटलं तर कुछ नाही, चलो. मला सांगू, माईक पेक्षा जो तुमचा आवाज आला ना तो त्यांना जास्ती आवडला असेल. या भ्रमात राहू नका की आम्ही माईक असेल तर कीर्तन असतं. म्हणून नेहमी ते हसायचे मला, महाराज काय आवाज आहे तुझा? म्हटलं हो कीर्तनकाराचा आवाज. हम्म, काय आवाज, मोठा आवाज आहे. म्हटलं मोठा आवाज कळला आता का? बंद असेल तरी कीर्तनात ऐकू जावं म्हणून आवाज दिलाय. कितीतरी ठिकाणी गावी असं होतं, माईकच न लाईट जाते, म्हणजे माईक नसतो असं नाही, लाईट जाते. मग लाईट जाते तर माणसांना कसं ऐकू जाणार? आय सुरू. म्हणून मोठी कृपा आहे, तो कृपा प्रसादाचा आनंद सर्वांनी घ्यावा. कशासाठी आपण इथे येतो? ज्याचं ते ज्याचं ते बघून घेईल, तुमचा आनंद घ्या आणि मोकळे व्हा. तसं आज लाईट गेली, मला वाटलं अरे बापरे, एखाद्या म्हटलं कुछ नाही, अपना आनंद लेणे, कळलं की नाही? निर्मळ आनंद घेणे एवढ्यासाठी ठिकाण आहे. इतर ठिकाणी दाखवा कार्य आहे अमका, इथे काय कार्य दाखवायचंय? आईला जो स्वयंपाक करून घालतो किंवा वडिलाला जो स्वयंपाक करून आपण घालतो किंवा आपल्या मुलाच्या मुखात जावं म्हणून घालतो किंवा घरदाराच्या, ते काय का-, कार्य करून दाखवायचंय का? ते आचार्यांनी बाहेर करावं. आणि जे घरात स्वयंपाक केला जातो ते माझ्या सर्वांना आवडावं, त्यांच्या पोटात जावं आणि ते तृप्त व्हावे याच्यासाठी आहे. तसं आज मायबापांनी तृप्त व्हावं.
काय तुम्ही बोलविले आम्ही बोलविले, आमचा साधा वरण भात असेल हो महाराज, पण तो तुम्ही आवडीने सेवन करा, आम्हाला काही येत नाही. वरण भात सुद्धा करायला कला लागते. आजकाल शिट्या आल्या, त्यांनी शिट्या वाजतात सगळ्या. बिन कुकरचा वरण भात करून दाखवावा. कुकर नुसता असेल तर व्हिटॅमिन प्रोटीन सगळे छिन्न विछिन्न होतात ते. पण जर का साधा भात भांड्यात केला आणि डाळ भिजवून त्याचे नको तो क्षार घालून डाळ शिजवली तर सगळं तो डाळ भात जितका अंगी लागतो ना तितकी ते तुमचं काय ते पुलावन फुलाव काय नाही त्याच्या पुढे, पाणी कम. म्हणून इथला आपला फक्त वरण भात. कळलं की नाही? पाहिजे हातवटी सांजवणी काय हा सगळं तुम्हाला पाहिजे आणि नंतर वाढता आलं पाहिजे. ते वाढलेलं पण आहे. महाराज इतके परवा पण मी सांगितलं, मला असं वाटायचं महाराज जगात तुम्ही कधी पोचाल, तुमच्यासारखं कोण नाही, हातच धरू शकत नाही. तुम्ही एक वैशिष्ट्यपूर्ण कप्पा नाही, तो कप्प्यानीच व्यापलेला आहे. जसं कर्म, ज्ञान, योग आणि भक्ती हे चार कप्पे परमार्थातले. पण जेव्हा भक-, भक्तीला प्राधान्य येतं तेव्हा ती सगळ्याला मिळून टाकते. कळलं की नाही? भक्ती जेव्हा प्रभुत्व गाजवते तेव्हा ती कर्मावर, ध्यानावर, योगावर सगळ्या वाटांना खाऊन टाकते. इतका तिचा शिरकाव होतो. तसं हा कप्पा असा आहे महाराज, तुम्ही जो स्थापन केला तो असा आहे, तो जगाचं सगळं अध्यात्म पिळून पिळून फिरतो. जी प्रेमबोधाची प्रतीती आपल्याला सेवन करायला शिकवली. तुम्ही काय करता, काय मिजास आपण केलं, आपण केलं, कसलं केलं. हा हात आहे आणि थंडीचे दिवस असल्यावर माणसं हातमोजे घेतात, ग्लव्ह. हात मोजा शेजारी पडलेला असेल तर तो निर्जीव असतो, पण त्यात आपला सचेतन हात गेल्यावर तो सुद्धा कार्यरत होतो. तसं आपण ग्लव्ह सारखे आहोत. तुम्ही काहीच करत नाही, तो सर्वस्व करतो. ही प्रेमबोधाची प्रतीती.
तो हलू लागतो, असा हलतो, असा हलतो, असा हलतो, असा हलतो, तो गळा असा असा काम करू लागतो. आणि जितकं ते चैतन्य बारकाव्याने तुमच्यातनं व्यक्त होतो तितकं तुम्ही म्हणता काय छान हो, काय सुंदर तुमचं कीर्तन. कसलं कीर्तन, इथे बसून जर का सुचलं नाही तर काय होईल? काय कीर्तन करणार आपण, काय बोलणार? आणि समजा बोललं वाटेल ते काहीतरी बाहेर पडलं, बोललात भरपूर. तसं जे होतं ते संत मायबापांच्या कृपेमुळे. त्यांनी जो कप्पा दाखवला तो इतका अप्रतिम आणि अलौकिक आहे की जन्मो जन्मांतरी त्याचं सेवन जरी केलं तरी ते कमी पडणार आहे, कमी पडूच शकत नाही, कारण त्याच्याशिवाय दुसरं जगतात काही नाही. काय प्रेमा व्यतिरिक्त जगतात काही नाही. ईश्वरी सत्ता सुद्धा जी व्यक्त झाली ती त्या प्रेमातून व्यक्त झाली. अजून सांगू तुम्हाला, आई मुलाला जन्म देते. आता थोडं वाईट बोलतो, कधी कधी चुकून होतं असं समजा, पण जे पाळलं जातं ना कुठेतरी त्याला प्रेमाचा स्पर्श टाकून का देईना, ते नाईलाजाने ती करते की त्या मुलाला कोणीतरी मारून टाकेल, जगात ह्याला कसं वाढवू. ते त्यागात सुद्धा त्या मुलाची तिची काळजी आहे. कितीतरी ठिकाणी आपण ऐकतो आई सकट दोन मुलांना घेऊन आत्महत्या केली, ते सुद्धा ती मुलं कशी जगतील त्याच्यापेक्षा आपण आपलं आयुष्य सगळ्याच संपवून टाकू. इतकं कर्ज झालं, काय करावं, नको त्याला त्रास, संपवून टाकू. कळलं का प्रेमाची? ते चूक असेल कदाचित, जगताच्या दृष्टीने न्यायाच्या दृष्टीने चूक असेल, ती त्यात जर का अर्ध अर्धवट पकडली गेली तर तिला जेल होईल, जन्मठेप होईल, मान्य, तरी पण हा भाव असतो. एकले न कंठवे म्हणून या येणे केली निर्माण चौदाही भुवने. कृष्ण परमात्म्याने द्रौपदीची मुलं समोर कापली गेली, म्हणजे प्रेम नव्हतं म्हणाल का? हसली, तक्रारच नव्हता नव्हती. याला प्रेमबोध म्हणतात. हा द्रौपदीचा प्रेमबोध होता. बघ परत जिवंत करू का, परत जिवंत करू का सांग, आत्ता जिवंत करतो तुझ्यासाठी, ते सुद्धा करतो. अरे म्हणाले जिवंत ठेवायचं असतं तर मारलंच कशाला असतं, जाऊ दे तुझी इच्छा.
जाऊ दे तुझी इच्छा. म्हणून तुझी इच्छा असं म्हणून जो जगू शकतो ना, तो प्रेम बोधाची प्रचिती पक्की. काय तुझी इच्छा, कापलंस का, तारी मारी कारी भुलते दाता, म्हणून तुझा. सप्त्याबद्दल जी मी बोलले, तीन फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी माघवारीच्या वेळेला, नीट ऐका, माघवारीच्या वेळेला गेल्या वर्षीपासून माघवारी आपण सुरू केलेली आहे. महाराजांनी आशीर्वाद दिला, आपण माघवारी सुरू केली आणि त्याचंच जणू काय फलित काहीतरी मोठ्यात पडावं, त्यांना वाटतंय की काहीतरी व्हावं चांगलं त्याचं, म्हणून सुचवलं त्यांनीच की माघवारीच्या वेळेलाच सद्गुरुनाथाची दीडशे वर्ष पूर्ण करा झाली, ती पूर्ण करावी. त्यांचं ऋषीपंचमीचा दिवस आहे, पण त्यावेळेला गणपती असते, पावसाळा असतो आणि चातुर्मास असतो, तेव्हा लोक येऊ शकत नाही, ज्याच्या त्याच्या घरी गणपती असतो, पावसाळा असतो, त्यामुळे होऊ शकत नाही. तर तो दिवस साजरा करूच, फक्त एक दिवसाचा करू, पण जो सप्ताह मोठा साजरा करायचा आहे सगळ्यांना सोयीचा आहे. आणि मुख्य म्हणजे गुरु अनुग्रहाचा दिवस त्या दिवशी येतो सप्त्यात, त्यामुळे तो गुरु अनुग्रह त्याच्या इतका समर्पक कुठे, म्हणजे माझ्या नंतर लक्षात आलं की गुरु अनुग्रह आहे. म्हटलं माघवारी माघवारी डोक्यात, अरे म्हटलं काय देवानी ते कसे बरोबर सोंगट्या बरोबर बसवतात आणि की गुरु अनुग्रहाचा सप्ताह आपण पंढरपुरात साजरा करायचा आहे. सर्वांनी घर झाडून चूल बंद आमंत्रण. कसं आमंत्रण? चूल बंद आमंत्रण. सर्वांनी यायचं, माझ्यासाठी नाही, आता सांगितलं माझं काय आहे, तुमचं तुम्ही बघून यायचं, सर्व सोय होईल, कशाचीही काळजी करू नका. राहायचं कुठे, खायचं काय, पाणी मिळेल, कशाचीही सोय करू नका, या. फक्त जे मोठ्या ग्रुपमध्ये येणार असतील ते चंदन लोकरे, आमचा देवरे, पिंटू, कळलं की नाही, या लोकांकडे कळवा, नसतील तर फोन नंबर घेऊन जा आणि कळवा. मोठे ग्रुप असतील तर एक दोन चार काय तुमची तुम्ही कुटुंब येत असतील तर प्रश्न नाही, बाबा आम्ही दोनशे लोक येणार आहोत, या. आणि मला हे म्हणायचे, आता समजा जळगाव एवढे सप्ते झाले, चार पाच एस टी आल्या पाहिजे, नाही सात दिवस सवलत देतील.
राम कृष्ण हरी.